वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. संकष्टी चतुर्थीला गणपतीचं हे जे व्रत आहे ना, ते अनेक जण करण्याचा संकल्प घेतात, ते म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून. पण जर तुमच्या मनात इच्छा असेल तर या संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लाभ देखील होतात. का बरं करतात हे संकष्टी चतुर्थी व्रत? आणि महिन्यातून दोनदा येत असून देखील एक विनायक चतुर्थी आणि दुसरं संकष्टी चतुर्थी, तरी देखील फक्त हा एकच जो संकष्टी चतुर्थीचा व्रताचा विधी हा का संपन्न केला जातो, याच प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत. म्हणूनच मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. पुराणातील अनेक ग्रंथांमध्ये असं लिहून ठेवलेलं आहे की जो भक्त गणपतीची उपासना करतो तर त्याच्या घरातील समूळ विघ्न जी आहेत ती गणपती बाप्पा दूर करतात. त्या मग तक्रारी तुमच्या आरोग्याविषयी असू देत किंवा तुमच्या लग्नासंबंधीच्या असू दे, शिक्षणाविषयी असू दे, किंवा अनेकांना कडक मंगळ किंवा मंगळाची जी दशा आहे किंवा वाईट परिणाम मंगळाचे भेटत आहे, तर त्यांनी देखील गणपती बाप्पांचं चतुर्थीचं व्रत जरूर केलं पाहिजे. काही हरकत नाही आहे, अंगारकी येईपर्यंत तुम्ही हे व्रत करू शकता. ते म्हणजे मनोभावे उपवास न धरता दर संकष्टी चतुर्थीला सर्व प्रकारच्या इच्छासुद्धा पूर्ण करणारं हे व्रत जणू काही गणपती बाप्पांचा वरद हस्त नेहमीच आपल्यासोबत ठेवणारं असतं. साक्षात श्री गणेशाचा आशीर्वाद ज्याच्या डोक्यावर असतो त्याला कोणत्याही गोष्टींना जास्त काळ संकटांना सामोरं जावं लागत नाही. त्वरित काही ना काहीतरी मार्ग दिसतो. ज्यांनी अनुभव घेतलाय त्यांना माहीत असेल की मी काय सांगत आहे. मग अशाच गणपती बाप्पाचे हे व्रत का करतात, काय आहे यामागे कारण? तर हे व्रत प्रत्येक महिन्याला येत असतं पंधरा दिवसांनी, ज्या प्रकारे एकादशी येते त्या प्रकारे शुक्ल पक्षातील आणि कृष्ण पक्षातील. मग पंधरा दिवसानंतर जी येणारी ही आहे कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी, तिला आपण व्रत उपवास करतो. विनायकी चतुर्थीला आपण साधी पूजा जरी केली तरी चालते, उपवास नाही धरला तरी चालतो. अनेक जण विनायकी चतुर्थी देखील करतात शुक्ल पक्षातील, तर ते मी तुम्हाला पुन्हा केव्हा तरी डिटेलमध्ये सांगेल, कारण शुक्ल पक्ष देखील खूप महत्त्वाचा आहे, ज्याप्रमाणे कृष्ण पक्षातील चतुर्थीला महत्त्व आहे. उपवास कसा करायचा आहे मग, की साबुदाणा खिचडी वगैरे अनेक उपवासाचे पदार्थ खायचे आहेत म्हणजे झाला उपवास? तर बिलकुल नाही आहे. तुम्ही खाऊ शकता, खाण्याबद्दल काही नाही, पण मन सात्विक हवं आहे, शरीर शुद्ध हवं आहे. यासाठी काय करायचं मग, कारण गणपती बाप्पांचा उपवास तर आपण केलेला आहे, पण दिवसभर तुम्ही जर अनेकांना काय बोलत असताल, वेडेवाकडे शब्द, वाईट बोलताय, इकडे उपवास धरलेला आहे, इकडे तुम्ही अनेकांचं वाईट चिंतन करताय, तर या प्रकारे तुम्हाला काहीच लाभ होणार नाहीत. जी पूजा करत आहोत आपण तर त्या पूजेचा लाभ हा मिळणार नाहीये, हे लक्षात घ्या. गणेश भक्तांना आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अनेक गोष्टी लाभदायी ठरतात जेव्हा या उपवासाचं फळ प्राप्त होतं. मग आता उपवास करताना अनेक जण काय करतात, अकरा चतुर्थी व्रत करतात किंवा एकवीस चतुर्थी असा संकल्प घेतात. आज दिवसभर संकष्टी चतुर्थीला जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल दिवसभरातून गणेश माला मंत्र हा जरूर म्हणायचा आहे. अतिशय प्रचंड प्रभावशाली हा मंत्र यूट्यूबवर तुम्हाला सहज मिळून जाईल. आणि याशिवाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जी संकष्टी व्रत याची पोथी असते, एक पुस्तक असतं, त्याचं वाचन देखील करायचं आहे. खूप फरक पडतो. गणेश पुराणात किंवा मुद्गल पुराणामध्ये या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी याचं जे महत्त्व आहे ते सांगितलेलं आहे. खूप लाभदायक ठरतं. काही लोक तर उपवास न करता देखील हे जे व्रत आहे ना, या व्रताची कथा वाचतात आणि याचाच डिटेल व्हिडिओ किंवा शेअर केलेला आहे मी उपाय की गणेश चतुर्थीचं व्रत जे आहे त्याची फक्त कथा वाचायची आहे तुम्हाला, पण ही कथा वाचताना फक्त पाचच अखंड तांदळाचे दाणे तुमच्या हातामध्ये हवे आहेत. अखंड पाच अक्षदा घेऊन कशा प्रकारे उपाय करायचा आहे, दर संकष्टी चतुर्थीला अकरा किंवा एकवीस संकल्प घ्यायचा आहे. महिन्यातील जी संकष्टी चतुर्थी येणार आहे त्यासाठी, तर तो व्हिडिओ देखील डिटेलमध्ये जरूर बघा, त्यामुळे तुम्हाला बऱ्याच अंशी फायदा होईल. पूजा करतोय आपण आता गणपती बाप्पांची, अनेकांना माहितीच नाहीये गणपती बाप्पांना काय प्रिय आहे, तर लाल फूल प्रिय आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, शेंदूर अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या आवडीचं म्हणजे मोदक बनवू शकतो, लाडू दुर्वांसोबत, म्हणजेच हा प्रसाद जेव्हा आपण अर्पण करतो त्यावरती दुर्वा ठेवायच्या आहेत. दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे दुर्वा अर्पण जरूर करायचे आहेत. मनोकामना पूर्तीसाठी दुर्वांचा उपायसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केला होता. त्यामध्येच दुर्वा ज्या आहेत पाच, अकरा, एकवीस, सात अशा प्रकारे जेवढ्या मिळतील तेवढ्या एकावन्न, एकशे आठ त्या दुर्वांची एक जुडी बनवायची आणि त्या जुडीला शेवटी लास्टला जिथं आपण दोरा वगैरे बांधतो तिथे हळदी कुंकू लावायचं आहे आणि अग्रभागाला टोकाला चंदनाचा अत्तर लावायचा आहे. यामुळे राहू केतू ग्रह जे आहेत ते शांत होतात आणि गणपती बाप्पांच्या अधीन आहेत हे ग्रह, त्यामुळे त्याचा फायदा देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे होतो. म्हणून हा उपाय तुमच्याशी शेअर केला. आता मनोकामना पूर्तीसाठी चतुर्थीला दिवसभर काही साधनेचे नियम आहेत बरं का, अत्यंत साधे आणि सोपे आहेत साधनेचे नियम. यामध्ये खोटं बोलू नये, कोणाला फसवू नका आजच्या दिवशी, कोणाचं नुकसान होईल असं वागू नका, मांस मदिरा याचे सेवन आज करायचं नाहीये, सात्विक आहार घ्यायचा आहे. यामुळे आपलं जे आहे शरीर शुद्ध होतं, याबरोबर असे चांगले विचार ठेवल्यामुळे मन शुद्ध होतं. मन आणि शरीर जर शुद्ध असेल तर परमेश्वराच्या जवळ जाण्यासाठी कोणत्याही गोष्टी आपल्याला थांबवू शकत नाही. त्याचबरोबर अकरा वेळा किंवा एकवीस वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. प्रत्येक अथर्व शीर्ष म्हणून झाल्यानंतर एक दुर्वाची जुडी अर्पण करू शकता किंवा तुम्ही एक लवंग अर्पण करू शकता. आणि या लवंगा एका डबीमध्ये साठवायच्या आहेत आपल्याला आणि या फेकून न देता कुठेही प्रवाहित न करता प्रत्येक घरातील सदस्याने रोज एक एक लवंग ही चघळायची आहे आणि त्यानंतर ती आपल्या कुंडीमध्ये वगैरे मातीमध्ये पुरायची आहे. थोडा वेळ ती चघळायची आहे, कारण लवंग ही उष्ण असते, त्यामुळे बऱ्याच जणांना त्रास होऊ शकतात. त्यामुळे थोडा वेळ तोंडामध्ये धरून गणपती बाप्पाचा आशीर्वाद मनोमन ग्रहण करून जितका वेळ शक्य आहे त्यानंतर ही आपल्याच कुंडीमध्ये प्रवाहित करायची आहे, म्हणजे म-, जमिनीमध्ये तिला गाडायचं आहे, पुरायचं आहे. याचं काय होणार आहे, ते खत देखील होणार आहे आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद, त्याशिवाय लवंगाची पॉझिटिव्हिटी आपल्याला येणार आहे. आता तुळशीमध्ये ही उष्टी लवंग मात्र पुरू नका बरं का, कारण अनेकांना अनेक प्रश्न पडतात, त्यासाठी मी अगोदरच सांगितलं. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या संकष्टी चतुर्थीच्या व्रत केल्याने अनेकांना खूप आशीर्वाद मिळालेले आहेत, अनेक मोठमोठी कामं झालेली आहेत, स्वतःचं घर, वाहन, मोठमोठ्या कंपनीमध्ये जॉब, गव्हर्नमेंट सरकारी नोकरीसुद्धा लागलेले आहेत. त्यामुळे गणपती बाप्पाची कृपा होते हे वेगळं सांगायला नकोच. आणि तुम्ही देखील गणपती जर घरी बसवत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या, संकष्टी चतुर्थीचं व्रत हे घरातील एका तरी सदस्याने करणे गरजेचं आहे. म्हणूनच तुम्ही सुद्धा संकष्टी चतुर्थीचा हा व्रत, हा अनुभव जरूर घ्या. गणपती बाप्पांच्या कृपेचा अनुभव तुम्हाला कधी आलेला आहे का? कमेंटमध्ये मला जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. आणि श्री गणेशाचे आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचे भक्त असताल तर कमेंट बॉक्समध्ये ganpati bappa morya लिहायला विसरू नका. सगळ्यांना पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.